MakarSankranti. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत मकर संक्रांती या अत्यंत पवित्र आणि शास्त्रीय सणाबद्दल. हा सण फक्त तिळगुळ, पतंग आणि हळदी कुंकू एवढाच नाही, तर हा दिवस आहे अंधारातून प्रकाशाकडे नेणारा, नकारात्मकतेतून सकारात्मकतेकडे वळणारा. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत मकर संक्रांतीचे खास नियम, खरे नियम, काय करावे, काय करू नये, तिळगुळ खाण्याचे रहस्य, सूर्य उत्तरायणात का जातो आणि या दिवशी केलेल्या चुका आयुष्यावर कसा परिणाम करतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी सांगणार आहे एक असा नियम जो पाळला तर आयुष्यात बदल नक्की होतो. मकर संक्रांती म्हणजे नेमकं काय? मित्रांनो, मकर संक्रांती हा एकमेव हिंदू सण आहे जो दरवर्षी जवळपास त्याच तारखेला साजरा केला जातो. या दिवशी सूर्य मकर राशीत प्रवेश करतो आणि सुरू होते उत्तरायण. उत्तरायण म्हणजे सूर्य दक्षिणेकडून उत्तरेकडे प्रवास सुरू करतो ते. दिवस मोठे होऊ लागतात, रात्री लहान होतात. शास्त्र सांगते, उत्तरायण म्हणजे देवांचा दिवस आणि दक्षिणायन म्हणजे देवांची रात्र. म्हणूनच उत्तरायणाची सुरुवात असलेला हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. मकर संक्रांतीचे पौराणिक महत्त्व. पुराणानुसार या दिवशी भगवान सूर्य स्वतः आपल्या पुत्र शनिदेवांना भेटायला गेले. आपल्याला माहीत आहे, सूर्य आणि शनी यांच्यात मतभेद होते, पण मकर संक्रांतीच्या दिवशी Suryadev आंनी आपला अहंकार सोडून मकर राशीत प्रवेश केला. यातून काय संदेश मिळतो? अहंकार सोडा, नातेसंबंध जपा, मतभेद विसरून प्रेम वाढवा. म्हणूनच या दिवशी कटुता सोडून गोड बोलण्याचा संदेश दिला जातो. पहिला महत्त्वाचा नियम, तीळ स्नान. मित्रांनो, मकर संक्रांतीच्या दिवशी तिळगुळ घालून तीळ घालून स्नान करणे अत्यंत पुण्याचे मानले जाते. का बरं? तीळ म्हणजे उष्णता, पापक्षय, शुद्धीकरण, हिवाळ्यात शरीरात साठलेली थंडी, नकारात्मक ऊर्जा आणि आजार तीळ स्नानाने दूर होतात असे मानले जाते. स्नान करताना मनात संकल्प करा, माझ्या आयुष्यातील सर्व नकारात्मक गोष्टी दूर जाव्यात. Suryadev आला अर्घ्य देण्याचा नियम. स्नानानंतर तांब्याच्या भांड्यात पाणी, तीळ, लाल फूल टाकून Suryadev आला अर्घ्य द्यावे. मंत्र म्हणा, ओम सूर्याय नमः. सूर्य म्हणजे काय? आरोग्य, तेज, आत्मविश्वास, यश. सूर्य मजबूत असेल तर माणूस आयुष्यात कधीही कमजोर होत नाही.
तिळगुळ खाण्याचे खरे रहस्य आपण सगळे म्हणतो, तिळगुळ घ्या गोड गोड बोला. पण याचा अर्थ काय? तीळ कडू असतो, गूळ गोड असतो. आयुष्यात कडू अनुभव येतात, पण त्यांना गोडपणाने स्वीकारायचे असते. म्हणजे राग, द्वेष, मत्सर, अहंकार हे सगळे सोडून गोड बोलायचा संकल्प घ्यायचा. आजच्या काळात नाती तुटण्याचं मुख्य कारण कटू शब्द आहेत. मकर संक्रांती आपल्याला शिकवते, गोड शब्द असतील तर आयुष्यही गोड होतं. दानाचा सर्वोत्तम दिवस शास्त्र सांगते. मकर संक्रांतीला केलेले दान हजार पटीने फळ देते. दानात काय द्यावे? तीळ, गूळ, धान्य, उबदार कपडे, पैसे. दान करता करताना मनात गर्व नको, फक्त कृतज्ञता असावी, कारण जे देतो तेच परत मिळतं. या दिवशी काय करू नये? मित्रांनो, मकर संक्रांतीला काही गोष्टी टाळणं फार गरजेचं आहे. जसं मांसाहार करू नये, दारू, शिवीगाळ, भांडण, आळस. हा दिवस शरीर आणि मन शुद्ध करण्याचा आहे. पतंग पतंग उडवण्यामागील शास्त्र म्हणजे मी मजा नाही मित्रांनो. पतंग उडवताना सूर्यप्रकाश मिळतो, शरीरात व्हिटॅमिन डी वाढतो, रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आपले सण फक्त धार्मिक नाहीत, ते वैज्ञानिकसुद्धा आहेत. संकल्पाचा सर्वात श्रेष्ठ दिवस मकर संक्रांती म्हणजे नवीन सुरुवात. आज ठरवा, वाईट सवयी सोडायच्या, चांगल्या सवयी लावायच्या, स्वतःवर विश्वास ठेवायचा. आज घेतलेला संकल्प पूर्ण होतो असे शास्त्र सांगते. समारोप. मित्रांनो, मकर संक्रांती हा सण नाही, तो एक जीवन बदलण्याचा संदेश आहे. अंधारातून प्रकाशाकडे, कटुत्वाकडून गोडव्याकडे, आळसातून परिश्रमाकडे. जर हा व्हिडिओ तुमच्या मनाला भिडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. जय Suryadev, जय सनातनधर्म.